आज आपण बारामती नगरपालिकेच्या वार्ड क्रमांक चार या ठिकाणी आलेलो आहेत. वार्ड क्रमांक चार मध्ये अपक्ष उमेदवार अ, भोसले आणि योगिताताई सोन्ने यांनी या ठिकाणी उमेदवारीचा अर्ज दाखल केला होता आणि अपक्ष म्हणून निवडणूक यांनी लढवण्याचं ठरवलेलं आहे आणि आज यांनी या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या गावातून केलेला आहे. आज अ, भाऊ, तुम्ही इथं प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे, काय तुमच्या भावना आहेत?
आमच्या भावना गावाचं, आमचं गाव नगरपालिकेत म्हणजे ग्रामपंचायतीतनं नगरपालिकेत गेलेलं आज नऊ दहा वर्ष होऊन बारा वर्ष होत आली, परंतु गावात जेवढ्या पाहिजे तेवढ्या सुविधा नाहीत, पाणी टायमाला येत नाही आणि लोकांची अशी पहाटे पाच वाजता साडेचार वाजता पा- पा- पाण्याची पद्धत कुठं हे नाही, सहा वाजता तर पाणी संपलेलं असतं यार, काही लोकांना तर पाणी मिळत नाही. त्या आणि रस्त्याची सुद्धा आज गावात आमच्या एवढं काम करायसारखी जागा आहे, लोकांना घरपट्ट्या मात्र सत्तावीस टक्के पंचवीस टक्के जे आम्हाला त्या ग्रामपंचायतीत पाचशे रुपये भरावं लागत होतं तिथं पंचवीस हजार रुपये भरत्या भरावं लागते काय करायला, अशी कंडिशन झालेली. शिवाय अपक्ष उभा राहायचं म्हणजे आम्ही अजित दादांचेच कार्यकर्ते आहोत आणि दादांचेच राहणार आहोत, परंतु दादांनी आम्हाला कसं आहे की इथं एक ओपनचं सीट होतं आणि एक ओबीसी सीट होतं. ओपनचा जनरल पुरुष होता आणि महिला होती ओबीसीची, तर दोघांना दोन सीटं द्यायला पाहिजे होती, पण तसे दुर्दैवाने मिळाले नाहीत. तरी गावकऱ्यांचा सगळ्यांचा आमच्या म्हणजे ही ठरलं की बाबा एक आपलं जनरलचं सीट आणि एक ओबीसी सीट निवडून आम्ही देऊ, तुम्ही उभा राहा. त्या पोस्टला आम्ही उभा राहिलेलो आहे.
आतापर्यंत अजितदादाच्या नेतृत्वाखाली रुईगाव आपल्या वाढीव हद्दीत गेल्या, नगरपालिकेत गेल्यापासून या ठिकाणी विकास झाला नाहीये का?
जे जेवढा पाहिजे तेवढा विकास झालेला नाही. झापात खांबा लाईटीचे लावलेले आहेत, जे पाहिजे माणसाला जे मूल सुविधा पाहिजे त्या सुविधा लोकांपर्यंत अजून पोहोचलेल्या नाहीत. पाहिजे त्या गटर योजना नाहीत, लोकांच्या रस्त्याची तर एवढी अवस्था आहे. ठीक आहे, आता पहिली ग्रामपंचायत असल्यामुळे छोट्या छोट्या जागा आहेत, पण छोट्या छोट्या जागात सुद्धा लोकांना रस्ते, ड्रेनेज हे अशा मूलभूत सुविधा होणं गरजेचं आहे, कारण त्यांच्याकडून कररूपी पैसा वसूल केला जातोय, पण ते सुविधा नाहीत. त्यासाठी आम्ही नगरपालिकेत म्हणजे उभं राहिलेलो आहे आणि जर निवडून आलो तर हे सगळ्या सुविधा आम्ही द्यायची व्यवस्था करू.
आपल्यासोबत या ठिकाणी योगिता सोन्ने या देखील अपक्ष उमेदवार आहेत. ताई, आपल्या काय भावना आहेत?
गावाचा विकास करण्यासाठी आम्ही अपक्ष पॅनलमध्ये हे केलेलं आहे. फक्त गावाला पाणी, ला- लाईट, रस्ते याची खूपच अवस्था बेकार झालेली आहे. लोकांनीच ठरवलं आहे आणि जे ठरवलं आहे ते आम्ही सत्यात उतरल्याशिवाय राहणार नाही.
गावात अ, भैरवनाथ मंदिराच्या बाबतीत वेगवेगळ्या पद्धतीने सर्वसामान्य लोकांच्या चर्चा चालू आहेत. रुई गावात चर्चा चालू आहे. काय नेमकी अ, याच्याविषयी चर्चा आहे?
काय आहे की आमच्या गावात का काही कारण नसताना देवस्थान ट्रस्ट स्थापन केलेलं आहे आणि ते देवस्थानाचे म्हणजे तिथं कुठलं कामच करता येणार लोकांना. थोड्या बहुत हे घेऊन जर स- सर्वांनी मिळून केलं, का- कारण अ, छोट्या छोट्या गावातली मंदिरं एकदम चांगल्या पद्धतीत झाली आणि आम्ही निवडून आल्यानंतर चांगलं काम करू आणि मंदिराला कसं म- मार्गी लावता येईल त्याचा प्रयत्न करू.